तालुक्यामधल्या तिन्ही नगरपालिकामध्ये, तीन नगरपालिकेपैकी दोन नगरपालिकेमध्ये प्रचंड अशा मताधिक्यानं नगराध्यक्षपदासह नगरसेवक या शिरोळ तालुक्यातल्या जनतेनं, विशेषतः जयसिंगपूर आणि कुरुंदवाड्यातल्या जनतेनं जे दोन्ही नगराध्यक्ष आणि नगरपालिकेमध्ये जी सत्ता दिली त्याबद्दल त्या दोन्ही शहरातील जनतेचं मनापासून या ठिकाणी मी आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हणजे महायुती ही एकसंघ लढावी अशी आमची भूमिका होती, पण ते झालं नसल्यामुळं काही शिरोळमध्ये काही प्रमाणामध्ये काही थोड्या मतामध्ये आमच्या सीटा गेल्या. पण इथनं पुढच्या काळामध्ये ह्या झालेल्या गोष्टीचा धडा घेऊन येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून सर्वांनी एकत्र येऊन लढावं, त्यासाठी भविष्य काळामध्ये सुद्धा निश्चित प्रयत्न आपण करू. या पद्धतीनं ह्या दोन्ही तिन्ही शहराचा विकास करण्याचा प्रयत्न आपण गेल्या 5-7 वर्षामध्ये केला, त्याच्यापेक्षा दुपटीनं अधिक वेगानं ह्या शहराचा विकास आणि लोकांच्या सामान्य ज्या गरजा आहेत त्या पुऱ्या कशा होतील या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.